पार्टी नव्हती. गिरीश भाऊ त्यांच्या प्रचाराला इथे आले होते. त्यांची लायकी काय आहे त्यांना लगेच लक्षातून गेलं. थोडक्या मतांवर ते निवडून आलेत, अन्यथा ते त्याच वेळेस पडले असते. त्यांनी मला चॅलेंज दिलंय, हो आमदार साहेब तुमचं मी आव्हान स्वीकारलंय, तेव्हाही स्वीकारलं, आताही स्वीकारतो, तुम्ही आता स्वीकारा. तुम्ही एकतर माझ्याबरोबर, मी अपक्ष उभा राहतो, तुम्ही पण अपक्ष इलेक्शन लढा. दूध का दूध आणि पाणी का पाणी आताच होऊन जाऊ देत की कोण निवडून येतं, जनता कोणाबरोबर आहे, ही सर्वसामान्य लोक कोणाबरोबर आहेत, शेतकरी कोणाबरोबर आहेत, कोणाच्या पाठीमागे उभे आहेत, तुम्हाला आता कळून जाईल.
म्हणजे ज्याला लायकी नसते, ज्याला ज्याची कोणत्या पक्षाकडे त्याला लायकी नसते किंवा त्याला कोणी विचारत नाही, असाच माणूस अपक्ष लढतो. मला पक्ष विचारतो, माझा पक्ष, माझा पक्षाचा नेता हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून त्यांनी मला शिवसेनेचं धनुष्यबाण दिलेलं आहे. माझी माझी लायकी माझ्या पक्षाकडे आहे, त्याच्यामुळे लायकी नसलेल्या माणसालाच अपक्ष निवडायची वेळ येते. त्याच्यामुळे त्यांनी अपक्षाचं आव्हान करू नये. माझं त्याला आव्हान आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना या निमित्तानं सांगेल की जर त्याला भारतीय जनता पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून तुम्ही अशा पद्धतीने जर का मदत करणार असाल तर तसं मला ओपन सांगा. मी महायुतीमधून एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करेल की महाराष्ट्रात तुम्ही कुठे काहीही करा आणि आमच्याकडे भाजपकडून अमोल शिंदेला उमेदवारी मिळू द्या, मी त्याच्या विरोधात लढण्यासाठी तयार.